आजही इलेक्शन झालेलं, एवढं मोठं मॅन्डेट या सरकारला मिळालेलं, एवढं मॅन्डेट, एवढा विश्वास लोकांनी दाखवल्यानंतर पहिलंच गिफ्ट लोकांना भाडेवाढ देणं हे किती योग्य आहे? म्हणजे शेतकऱ्यांना फसवणूक या सरकारने केली याची कबुली जी त्या मंत्र्यांनी केली, हा खरंच त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे. मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. विनम्र हात जोडून विनंती केली होती की मला कुठलाही प्रश्न विचारा, माझे पर्सनल विचारले तरी चालेल, मी सगळ्याची उत्तरं देईन, पण पालकमंत्र्याबद्दल मला खरंच विचारू नका.
भाडेवाढ रद्द झाली पाहिजे म्हणून काँग्रेस आणि ठाकरे गट मागणी करत आहे. पक्षाची काय भूमिका आहे राष्ट्रवादी?
नाही, महागाई आणि बेरोजगारी याच्यात जातीने सरकारने लक्ष घालावं अशी आमची आधी पण मागणी होती, म्हणजे इलेक्शन व्हायच्या आधीही. आणि आजही इलेक्शन झालेलं, एवढं मोठं मॅन्डेट या सरकारला मिळालेलं, एवढं मॅन्डेट, एवढा विश्वास लोकांनी दाखवल्यानंतर पहिलंच गिफ्ट लोकांना भाडेवाढ देणं हे किती योग्य आहे? किंवा आता अनेक एजन्ट स्कीम्स आहेत त्याच्यामध्ये झालेला भ्रष्टाचार आहे, मग त्याची इन्क्वायरी ते लावणार का? आणि म्हणजे मंत्रीच, राज्याचे कृषी मंत्री, मला खूप कौतुक वाटतं त्यांचं की त्यांनी ज्या पद्धतीने खूप सत्य ते चॅनल्सवर बोललेले आहेत की हो, त्यांच्या सरकारमध्ये भ्रष्टाचार हा शेतकऱ्यांमध्ये झाले, म्हणजे शेतकऱ्यांना फसवणूक या सरकारने केली याची कबुली जी त्या मंत्र्यांनी केली, हा खरंच त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे. मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि तोच धागा घेऊन मी पार्लमेंटमध्ये बोलणार आहे की महाराष्ट्राचे कृषी मंत्री म्हणतायत की महाराष्ट्रामध्ये कृषी खात्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला आहे. हा आरोप मी एकटी करत नाही आहे, राज्याचे कृषी मंत्र्यांनी ते कन्फर्म केलेलं आहे. त्याच्यामुळे आपण सगळेच भ्रष्टाचाराच्या विरोधात लढायला आम्ही सगळे एकच आहोत. त्याच्यामुळे भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र आणि देश करण्यासाठी त्यांनी दिलेलं स्टेटमेंट हे मी पार्लमेंटमध्ये टेबल करणार आहे.
पुण्याच्या स्थायी समितीचे अध्यक्ष राहिलेले बाबुराव चांदेरे यांचा व्हिडिओ जो आहे सोशल मीडियावर मारहाण करताना तो व्हायरल झाला आहे. तरी बाबुराव चांदेरेंची पहिली वेळ नाही आहे. अजित पवारांचे निकटवर्तीय तर आहेत, मात्र सातत्यानं धमकावणं, सर्वसामान्यांना मारहाण करणं, 2 महिन्यांपूर्वी देखील एका सर्वसामान्याला प्रचंड मारहाण करतानाचा व्हिडिओ आला होता. पालकमंत्र्यांना या संदर्भामध्ये अजून स्पष्टपणे भूमिका घेतलेली नाही आहे बाबुराव चांदेरे यांच्या बाबतीत. आणि एकंदरीतच पुण्यातल्या या सगळ्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न.
इथे येतानाच मी तुमच्या चॅनलवर तुम्हीच केलेली बातमी पाहिली. तुम्ही असं रिपोर्टिंग केलेलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार यांनी असं म्हणलेलं आहे की त्यांच्या कुठल्या तरी सूत्र का काय मला माहिती नाही, तो शब्द मला आठवत नाही आपण काय बोलला ते, पण त्याच्यात लिहिलं होतं की पार्टी ॲक्शन घेणार आहे असं तुमच्याच चॅनलवर आलेलं आहे. त्याच्यामुळे बघूया पार्टी काय करते. या सगळ्या गोष्टी पारदर्शकपणे आज चॅनल्सवर सगळेच पाहतायत आणि पक्ष काय ॲक्शन घेतोय असं जर पक्षाने शब्द दिला असेल तर पक्षाला 24 तास देऊया राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार यांना, बघूया काय करतात आणि DCM पण काय निर्णय घेतात ते DCM statement करतीलच.
ताई, पालकमंत्री पदाचा तिढा अजूनही सुटलेला नाहीये. रायगडबाबत तर आता आणखी धुसफूस वाढली असं समजतंय, कारण सूरज चव्हाणांच्या उत्तराला उत्तर देताना महेंद्र दळवी म्हणाले की सुनील तटकरेंचे व्हिडिओ बाहेर काढले तर फिरणं मुश्किल होईल त्यांना.
मी तुम्हाला खरं सांगू, मी 10 दिवसापूर्वी सगळ्या माध्यमांना विनम्र हात जोडून विनंती केली होती की मला कुठलाही प्रश्न विचारा, माझे पर्सनल विचारले तरी चालेल, मी सगळ्याची उत्तरं देईन, पण पालकमंत्र्याबद्दल मला खरंच विचारू नका.
कारण मला असं वाटतं एक तर ती पोस्ट कॉन्स्टिट्युशनल आहे का, पालकमंत्रीपद कॉन्स्टिट्युशनल आहे का पोस्ट? त्याच्यामुळे अशा पोस्टबद्दल हे सगळं तुम्ही प्लीज सरकार दरबारी करा. मला महागाई, बेरोजगारी, महाराष्ट्रात होणारा भ्रष्टाचार, कृषी मंत्र्यांनी केलेले आरोप, बीड परभणीच्या घटना, येणारं 1 तारखेचं केंद्र सरकारचं बजेट, GSTचे इश्यूज, एवढे मोठे प्रश्न या राज्यान देशाच्या समोर असताना माझा अभ्यास पालकमंत्री या विषयाबद्दल कमी आहे हे मी खूप प्रांजळपणे कबूल करते.